नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी 24तास. आमच्या MEN मराठी 24तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. एक मोठी बातमी, यावर्षीपासून poharadevi त होणार शासकीय पूजेला सुरुवात, सूत्रांची माहिती. उलटसुलट चर्चेला उधाण, तर महंतांच्या अधिकारावर प्रश्नचिन्ह. सविस्तर वृत्त. आज गुढीपाडवा म्हणजेच मराठी नववर्षाचा पहिला दिवस आणि चैत्र नवमीला सुरुवात. संपूर्ण राज्यात आणि देवींच्या सर्व शक्तिपीठांवर चैत्र शुद्ध 1 ते चैत्र शुद्ध 9 या 9 दिवसात चैत्र नवमी घटस्थापना साजरी केल्या जाते. त्याचप्रमाणे श्री क्षेत्र पोहरागड आणि उमरीगड येथेही जगदंबा मातेचे जागृत देवस्थान असल्याने अनादी काळापासून ह्या ठिकाणी हे 9 दिवस भजन पूजन कीर्तन करून चैत्र नवमी साजरी केल्या जाते आणि सप्तमी ते नवमी असे 3 दिवस या ठिकाणी मोठी यात्रा भरते. या यात्रेत संपूर्ण भारतातून लाखो भाविक येतात आणि माता जगदंबा, संत sevalalmaharaj, दानशूर बाबनलाल महाराज आणि महान तपस्वी बाल ब्रह्मचारी banjara धर्मगुरू डॉक्टर रामराव महाराजांना नतमस्तक होतात आणि नवस फेडतात. तर ह्याच कालावधीत श्री क्षेत्र उमरीगड येथे संत जेतालाल महाराज आणि सामकी मातेचेही दर्शन घेऊन भाविक भक्त नतमस्तक होतात आणि ह्या महाप्रसादाच्या कार्यक्रमाला लाखोंची गर्दी असते. अशा या अनादी काळापासून सुरू असलेल्या चैत्र नवमीच्या नवमीला भोगविधी व महाप्रसाद होत असतो आणि लाखो भाविक या महाप्रसादाचा लाभ घेत असतात. परंतु यावर्षीपासून poharadevi त शासकीय पूजा होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार devendrafadanvis आणि त्यांच्या सुविद्य पत्नी amruta fadanvis हे नवमी पूजेसाठी poharadevi त येत आहेत. मुख्यमंत्री सपत्नीक माता जगदंबा, संत sevalalmaharaj आणि धर्मगुरू डॉक्टर ramraomaharaj यांची पूजा करतील आणि त्यानंतर उपस्थित जनसमुदायाला संबोधित करतील अशी विश्वसनीय माहिती सूत्रांनी दिली आहे.
यावेळी त्यांच्यासोबत वाशिमचे पालकमंत्री नामदार भरणे आणि यवतमाळचे पालकमंत्री नामदार राठोडही असतील. मागील 2 टर्ममध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी poharadevi तीर्थक्षेत्र विकास आराखड्यासाठी भरभरून निधी दिला आहे आणि त्या विकास आराखड्याची कामे मोठ्या प्रमाणात पोहरागड आणि उमरीगड येथे सुरू आहे, हे विशेष. तर यावर्षीपासून पोहरादेवीत शासकीय पूजेला सुरुवात होईल हे जरी खरे असले तरी महंतांबाबत चर्चेला मात्र उधाण आले आहे. शासकीय कार्यक्रम सुरू झाला तर महंतांचे काय अशा उलटसुलट चर्चा ऐकावयास मिळत आहेत. तर महंतांच्या अधिकारावरच प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याची सध्या तरी सुरू असलेल्या चर्चेतून जाणवते. शासनाचे रीतसर परिपत्रक निघाल्यावरच होईल दूध का दूध आणि पाणी का पाणी. सध्या तरी पोहरादेवीत होणाऱ्या शासकीय पूजेविषयी उलटसुलट चर्चेला उधाण आले असून महंतांच्या अधिकारावरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.